Preview, preview.
बोर्ली पंचतन मध्ये नवरात्र उत्सवासाठी मूर्तिकारांची लगबग. श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतन गावातील प्रसिद्ध मूर्तिकार शैलेश हरिश्चंद्र गोविलकर यांचा पिढीजात व्यवसाय सुरू आहे. यामध्ये हातभार त्यांचे चिरंजीव कुमार वैष्णव शैलेश गोविलकर हे सुद्धा लावत आहेत. ते या कार्यात सहभागी होत असतात. यांच्या मूर्ती शाळेत श्री गणेशाच्या आणि श्रीदुर्गामातेच्या मूर्ती तयार करण्यात येतात. हे कार्य अनेक वर्षे सातत्याने चालू ठेवले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.
हा आमचा धंदा पिढ्याने पिढ्या चालू आहे. ही चौथी पिढी आहे आमची. अं, मातीच्या गणपती, मातीच्या मूर्ती आम्ही बनवतो.